नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे खाण्याच्या चुकीच्या पद्धती. तर मंडळी, जीवनामध्ये आहाराला फार महत्त्व आहे आणि आहार विहार आणि आपण जीवन जगण्याच्या ज्या पद्धती आहेत आणि त्यातल्या त्यात ज्या खाण्याच्या पद्धती आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या असतात. त्यासाठी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, सकस खावं यामध्ये ते कसं खाल्लं हे देखील अंतर्भूत आहे. याचा अर्थ निश्चितच असा आहे की आपली खाण्याची सवय स्वास्थ्यवर्धक किंवा शास्त्रीय आहे की नाही ते आपण बघितलं पाहिजे. आपल्याला जर भूक लागली असेल तेव्हाच खाल्लं पाहिजे. अनेकदा तशी फारशी भूक नसतानाही आपण सवयीनुसार जेवायला बसतो, हे चुकीचं आहे. त्यानंतर जेवण नियमित आणि वेळेवर घेतलं पाहिजे, कारण प्रत्येकाची जेवणाची, झोपण्याची अशी नियमित वेळ ठरलेली असते. हे नैसर्गिक जे घड्याळ आहे ते आपल्या जेवणाची वेळ निश्चित करत असतं. संपूर्ण जी dincharya आहे ती आपली नियमितपणे असू दिली पाहिजे. स्वच्छतेविषयी जागरूक राहिलं पाहिजे. जेवण स्वच्छ ठिकाणी ठेवावं. जेवणा अगोदर आणि नंतर हात आणि तोंड स्वच्छ धुवावं. जेवणाची भांडी आणि जागा स्वच्छ ठेवावीत. जेव्हा आहार घ्याल तेव्हा तो हळूहळू आणि समाधानाने घ्यावा. घाई गडबडीत आणि तणावात कधीही जेवण करू नये. जेवणाचा प्रत्येक घास हा चावून खाल्ला पाहिजे. जेवताना सैलसर असे कपडे घालावे. कपडे स्वच्छ धुतलेले असावेत. जमल्यास बाहेरून आल्यावर कपडे बदलून नेहमीच्या वापराच्या कपड्यावर जेवायला बसावेत. जेवताना किंवा जेवणानंतर लगेच पाणी पिऊ नये. पाणी पिण्याची देखील एक वेळ ठरलेली आहे, तेव्हा जेवणाच्या एक किंवा अर्धा तास अगोदर किंवा जेवणाच्या नंतर पाणी पिले पाहिजे. जेवताना नेहमी शांत आणि हसतमुख राहावे. चुकूनही राग, चिंता, वाद, ईर्ष्या किंवा चरफडत जेवण करू नये. जेवणासोबत फळे न खातात वेगळी खावीत. सकाळचा नाश्ता आणि दुपारच्या नाश्त्यामध्ये आपण फळे घेऊ शकतात. शिजवणे, रांधणे, खाण्याच्या पूर्वापार चालत आलेल्या सवयी, चव यासारख्या परंपरागत बाबींची शास्त्रीय दृष्टीने शहानिशा करून घ्यावी. जर त्या शास्त्रीय नसतील किंवा चुकीच्या असतील तर त्या सोडून देणेच योग्य होईल. तर मंडळी, तुमच्या लक्षात आला असेल की आजच्या धक्काधक्कीच्या काळामध्ये आपण वेळेवर जेवण करत नाही. अनेक गोष्टी अशा आहेत की त्या आपण वेळेवर करत नाही आणि त्यामुळे आपल्याला अनेक आजारांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे आपली जी dincharya आहे ती व्यवस्थितपणे सांभाळली गेली पाहिजे. वेळच्या वेळी जेवण करणं, वेळच्या वेळी नैसर्गिक गोष्टी जर घडत गेल्या तर आपलं आयुष्य आणि शरीर स्वास्थ्य हे चांगलं राहतं. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की खाण्याच्या पद्धती किती महत्त्वाच्या आहेत. खाण्याच्या चुकीच्या पद्धतीबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.